हॅलो, मी सुरेखा पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे आपल्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आजचा दिवस आहे धुलीवंदनचा आणि तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलंच की मी आले माझ्या माहेरी. तर सकाळी सकाळी ना जो पुरणाचा स्वयंपाक असतो त्याची तयारी चालू होती आणि मी ना इकडं भांडे घासत होते, जे की चहा पाण्याचे भांडे होते ना ते, आणि पुरण पण शिजलं होतं. तर मग कुकर वगैरे रिकामं करून घेतलं आणि सर्व भांडे धुवून घेतले. त्यानंतर आहे ना इकडं काकू आल्या आणि त्या आहे ना पुरणाच्या पोळ्या करायला बसल्या. कारण मी कसं म्हणजे पुरण आहे ना आपलं दळून जे म्हणतो ना आपण ते करून ठेवलेलं होतं. मग त्या आल्यावर आहे ना त्यांनी ते परतवलं आणि त्या लगेच मग पुरणाच्या पोळ्या करायला बसल्या. आणि किती छान पुरणाच्या पोळ्या झाल्या आहे बघा. गावाकडच्या आहे ना पुरणाच्या पोळ्या खायला आहे ना खूप छान लागतात आणि आवडतात पण. जी आपली डबल चाळ्याची पुरणाची पोळी असतात ना ती म्हणजे काकू झालं मम्मी झालं त्या बनवतात आणि मी पण तशीच बनवते, एक चाळ्याची मोदकासारखी नाही बनवत. आणि या पोळ्यांना कसं दोन्ही साईडनी ना पुरण समप्रमाणात लागतं आणि पुरण पण भरपूर भरल्या जातं. तसे एक चाळीमध्ये पण पुरण भरपूर भरलं जातं. पण या पुरणाच्या पोळीची ना छान अशी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते आज. तर हे बघा, दोन आहे ना एकसारखे उंडे घेतलेत आणि ना उंडे ना खालचा उंडा थोडासा छोटा लाटायचा आणि वरचा थोडासा मोठा लाटायचा आणि कड आहे ना त्याची पातळ लाटायची. कड पातळ लाटली की पुरण आहे ना पूर्ण म्हणजे पोळीमध्ये सगळ्या बाजूनी व्यवस्थित असं पांगतं. एक पुरणाच्या पुरणाचा असा उंडा करून घेतला आणि तो आहे ना जी पारी लाटलेली होती तिच्यावरती व्यवस्थित असा पसरून ठेवून घेतला. आणि महत्त्वाचे म्हणजे ना पुरणाच्या पोळीसाठी जे आपली कणिक म्हणतो ना ती आणि पुरण एकसारखं झालेलं पाहिजे, म्हणजे पातळ घट्ट असं काही नको. एकसारखं जर असलं ना तर पुरणाच्या पोळ्या खूप छान होतात. तर असा आहे ना उंडा ठेवून घेतला आणि पारी ना अशी एका हाताने अशी दाबून घेतली, आपण भाकर जशी एका हाताने थापतो तशी. आणि थोडंसं पीठ लावून आहे ना अल्लाद अल्लाद अशी लाटून घेतली. वरचेवरच लाटायची, खूप दाब देऊन लाटायची नाही. जेव्हा आपण वरचेवर पुरणपोळी लाटतो ना तेव्हा पुरण आहे ना काठापर्यंत पसरतं आणि असं काठापर्यंत पसरलेलं पुरण असलं ती किती पुरणाची पोळी खायला आहे ना खूप छान लागते. तर मी पण अशाच पुरणाच्या पोळ्या बनवते आणि माझ्या माहेरी ना सगळेजण अशाच पोळ्या बनवतात. काकूला झालं किंवा मम्मीला झालं पुरणपोळ्या छान येतात. मी ना होळीच्या दिवशीच माहेरी गेले होते आणि आजचा दिवस होता धुलीवंदनचा. तर काकूच्या पुरणाच्या पोळ्या झाल्या आणि बाकीचा सगळा स्वयंपाक झाला होता. तर इथे ना गरम गरम भजे काढताय आणि इकडे सगळ्यांना मग वाढून पण दिलं. भजे ना असे सिंगल सिंगल जे कांद्याचे भजे असतात ना ते आम्हाला खूप आवडतात, त्यामुळं तसेच भजे ना त्यांना काढायला लावले. तर इथं सगळेजण आता जेवायला बसलेत. बाबा अहो आहेत, माझा भाऊ आहे आणि काकांचा मुलगा म्हणजे तो पण भाऊच. तर हे सगळेजण जेवायला बसले. वहिनी पण आलेल्या होत्या आणि त्यांची दोन्ही मुलं असे सगळेजण आलेले होते. तर सगळे जेवायला बसले आणि आमच्या फॅमिलीमध्ये ताईंनो म्हणजे माहेरी सगळेजण उंचच आहे, त्यामुळं रुई ना तिकडच्याच फॅमिलीवर गेली असं वाटतं, तीही खूप उंच आहे.
आणि तुम्ही कालच्या व्हिडिओला खूप सारं प्रेम दिलं, खूप सारं म्हणजे भरभरून अशा कमेंट केल्या, त्याबद्दल खरंच तुमचे मनापासून आभारी आहे. आणि बऱ्याच ताईंना आहे ना माझ्या सासरच्या घराची home tour बघायची आहे, तर ती पण मी देईन आहे, फक्त थोडे दिवस जाऊ द्या, home tour पण मी देईल. आणि काहींच्या कमेंट पण होत्या की तुमचे सासरे का व्हिडिओमध्ये येत नाहीत, तर सासऱ्यांना नाही आवडत व्हिडिओमध्ये आलेलं, त्यामुळं मी त्यांना व्हिडिओमध्ये घेत नाहीत, ते कम्फर्टेबल नाही आहेत. त्यानंतर हे बकरू बघा, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलंच की ना त्याला म्हणजे असं कंबर उचलता येत नाही किंवा मग पाय धरता येत नाही, त्याला उभं राहता येत नाही मागच्या पायांनी, त्यामुळं ते असं बसलेलंच असतं. आणि म्हणजे शेळी ना महिने भरायच्या आधी जनली, त्यामुळं असं सगळं झालं. त्यानंतर सर्व काही झालं, आमचे जेवणं झाले आणि इकडे झाली आमची निघायची तयारी. तर आम्ही रुईला पण सोबत घेतला आता, कारण ती पण म्हणे आता मला यायचं आहे. ती आठ दिवस राहिली मामाकडं आणि नंतर मग तिला आमची आठवण यायला लागली, त्यामुळं मग आम्ही तिला सोबत घेतलं आणि आता आमची चालू आहे निघायची तयारी. त्यानंतर घरी आलो आणि हा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवशीचा. तर इथं ना मी आले संगीता ताईंकडं, तर यांचं पण चॅनल आहे ऑलराऊंडर लेडी म्हणून, तर त्यांच्याकडे ना मी ब्लाऊज शिवण्यासाठी आले होते. तर बराच वेळ बसलो आम्ही, आमच्या गप्पा झाल्या, चहा पाणी झाल्या, जवळजवळ दोन अडीच तास मी त्यांच्याकडं त्यांच्या घरी बसले आणि बोलून त्यांच्याशी ना खूप छान वाटलं. म्हणजे आपण कसं म्हणतो की आपल्या जवळच्या माणसांना आपण भेटलो की आपल्याला कसं वाटतं, तसंच एकदम फिलिंग येत होत्या. आणि ना मग त्यांच्याशी बोलले सगळं, त्यांनी पण साड्यांचा माल भरलेला आहे, त्यांचा माल वगैरे बघितला, आमचं सर्व काही म्हणजे बोलणं झालं. आणि त्यानंतर ते आहे ना ब्लाऊजचं माप घेत आहे माझ्या, कारण मला त्यांच्याकडं ब्लाऊज शिवायला टाकायचे होते, कारण बऱ्याच दिवसाचं ब्लाऊज शिवायला कोणाकडे टाकू हा प्रश्न होता. तर त्यांचे ब्ला व्हिडिओ बघितले मी आणि मग म्हटलं चला त्यांच्याकडे एक ब्लाऊज टाकून बघू. आले कोपरगावला, तर त्या कोपरगावमध्येच राहतात, त्यामुळं मी गेले त्यांच्या घरी आणि त्यांच्याकडे मग ब्लाऊज टाकले. त्यांनी ना ताईनं ब्लाऊज शिवला पण माझा एक दोन दिवसातच आणि लगेच मला फोन पण केला होता, पण मला काही जायला जमलं नाही. तर मी जेव्हा ब्लाऊज आणेल ना त्यावेळेस सांगेल कसा बसला काय. त्यानंतर आहे ना इथं मी संध्याकाळी रुईला जेव घालत होते, तर तिचे जेवायसाठी ना खूप नखरे चालू होते. तर तेच मग अहोंनी शूट घेतला आणि तिने जेव्हा बघितलं की शूट घेत आहे तेव्हा ती लगेच कॅमेरा धरायला आली. त्यानंतर आहे ना हे जे व्हिडिओ आहेत ना ताईंनो, ते ना अहो जेव्हा आले होते रुईला गावाकडं सोडवण्यासाठी आणि आई सणाचा किराणा घेऊन आल्या होत्या ना त्या दिवशीचा आहे. तर आहे ना त्या व्हिडिओमध्ये ना मला ते टाकायचे राहिले, तर व्हिडिओ मोबाईलमध्ये तसेच पडून होते म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये टाकले. तर आई अहो आले होते आणि त्याच दिवशी रुई ना मामाकडं राहिली होती. तरी इथं आई बसलेला आहे, त्यांचा चहा पाणी झाला आणि मम्मी रुईला आहे ना ऊस सोलून देतीये. त्यानंतर आहे ना बराच वेळ त्यांनी गप्पा मारल्या आणि आईन त्यांना घरी यायला आहे ना जवळजवळ साडेसात आठ वाजले होते. तर ही नवीन टाकी आहे ना आजच घेतली मम्मीने त्यांनी, तर काहीतरी चार हजार अशी काहीतरी रुपयाला बसली. आणि उन्हाळ्यात कसं पाण्याचा खूप प्रॉब्लेम असतो, त्यामुळं पाणी स्टोअरसाठी लागतंच काहीतरी. तर चला ताईंनो, या नोटवर आता मी हा व्हिडिओ इथे सेंड करते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चला पुन्हा भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.